अशी मस्त आपली वेगळ्या पद्धतीची अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही हे पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा अशी सुद्धा तोंडी लावण्यासाठी तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागते. आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. तर त्यासाठी मी इथे चार अंडे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला हे अंडे फोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला चारही अंडे फोडून घ्यायचे आहेत. इथे मी चारही अंडे फोडून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या ते घालायचेत आपल्याला. थोडीशी भाजलेले जिऱ्याची पूड घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर चिमूटभर हळद घालायची आपल्याला. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट आहे म्हणून मी थोडीच घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा मॅगी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. एक कांदा मी बारीक चॉपरनं चॉप करून घेतलेला आहे, तुम्ही बारीक कापूनसुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपले मसाले मिक्स झाले पाहिजे अंड्यामध्ये. आपल्याला कमीत कमी दोन मिनटं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. सगळे मसाले आपले व्यवस्थित अंड्यामध्ये मिक्स झालेले आहेत. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. एकच चमचा घालायचा आहे तेल. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मिक्स करून घेतलेलं आपल्याला हे अंड्याचे मिश्रण घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हलवायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तर आपलं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. तर याला एका असं व्यवस्थित असं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे.
चमच्याच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित हे थोडंसं असं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी असं मोकळं मोकळं करून घेतलेलं आहे चमच्याच्या सहाय्याने. अशा प्रकारे आपल्याला हे जास्त जास्त असं जाड ठेवायचं नाही, तर थोडं असं बारीक याच्यात आपल्याला थोडंसं असं मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण एका हे डिशमध्ये काढून घेऊया. तोच पॅन मी परत ठेवलेला आहे गॅसवर. त्यामध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचं आपल्याला आता मी दोन मीडियम साईजचे कांदे मी चॉपरनं चॉप करून घेतलेला आहे, तर तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. आता आपल्याला एक मिनिटभर ही कांदा परतून घ्यायचा आहे. चॉप केल्यामुळे लगेच परतला जातो कांदा. आपल्याला एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. एक मिनिटभर कांदा मी परतून घेतलेला आहे. तर त्यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे साधारण दोन मिनिट. थोडंसं असं सॉफ्ट झालं पाहिजे टोमॅटो आपलं. कांद्याबरोबर मी टोमॅटो चांगलं दोन मिनिट परतून घेतलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे आपला टोमॅटो. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. यामध्ये घालायचा अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल मिरची पावडर, चिमूटभर हळद घालायची आपल्याला यामध्ये. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची केलेली अंड्याची भुर्जी खूप छान लागते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित परतून झालेला आहे आपलं टोमॅटो, कांदा आणि मसालेसुद्धा मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला आपण ज्या अगोदर अंड्याची भुर्जी करून घेतलेली आहे ते घालायचे आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे खालच्या मसाल्यामध्ये.
हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्यामध्ये अंडे आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहतात. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भुर्जी करून बघा, खूप टेस्टी लागते. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यावरून थोडीशी आपल्याला आणखीन कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली नवीन पद्धतीची केलेली अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, हिवाळ्याच्या दिवसात अंडे हे आपल्या शरीराला फार पौष्टिक राहतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.